आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील सकल धनगर समाज बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीला सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर विभागातील सर्व समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये धनगर समाजाच्या आजपर्यंतच्या ज्या रखडलेल्या योजना आहेत, ज्या मागण्या आहेत, त्या सर्व प्रलंबित आहेत आणि त्या संदर्भात एक प्रमुख बैठकीमध्ये असं मागण्या करण्यात आल्या की या पंढरपूरमध्ये धनगर समाजाचं अहिल्या भवन उभा करण्यासाठी राज्य सरकारनं एक एकर जागा घेऊन तात्काळ दहा कोटीचं निधी तरतूद करावी व त्या ठिक त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री पंढरपूरला एकादशीला येण्याच्या अगोदर तसा शासन आदेश काढावा आणि तर शासन आदेश काढूनच पंढरपूरला महापूजेला यावं, ही प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत मराठा समाजाला ज्या राज्य सरकारच्या वतीनं प्रत्येकी उ व्यक युवकाला पंधरा लाख रुपये कर्ज दिलं जातं, त्या त्याच धर्तीवर धनगर समाजामधले एन टीमध्ये अ ब क ड जेवढ्या जाती आहेत त्या सर्व घटकाला प्रत्येकी तीस लाख रुपयाचं कर्ज तात्काळ तसा शासन आदेश काढावा, या अधिवेशनामध्ये आर्थिक बजेटमध्ये तरतूद करावी आणि तो पण शासन आदेश काढून मुख्यमंत्र्यांनी पंढरपूरला एकादशीच्या पूजेला यायच्या अगोदर तसा शासन आदेश काढावा, ही प्रमुख मागणी आहे. तिसरी मागणी, जर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या, आता उद्या बावीस तारखेला बावीस तारखेला सोलापूरला पालकमंत्री साहेब आषाढी वारीच्या बैठकीला येत आहेत आणि त्या बैठकीला आम्ही सर्व समाज बांधव त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्या ठिकाणी त्यांना आम्ही मागणी करणार आहोत प्रामुख्यानं की जर ह्या आमच्या मागण्या पंढरपूर आषाढी वा वारीच्या अगोदर जर मान्य नाही झाल्या तर या ठिकाणी पंढरपूरमध्ये प्रचंड मोठं उग्र स्वरूपाचं आंदोलन हे हा धनगर समाज उभा करेल आणि त्या आंदोलनाला ह्या राज्य सरकारला, मुख्यमंत्री महोदयांना सामोरे जावं लागेल. दुसरी प्रमुख मागणी अशी आहे की राज्यामध्ये सरकार महायुतीचं आहे, केंद्रामध्ये सरकार महायुतीचं आहे आणि जी आमची धनगर समाजाची आरक्षणाची गेली सत्तर वर्ष मागणी प्रलंबित आहे, ती मागणी याच्यामध्ये आपल्याला एक उदाहरणार्थ म्हणजे राज्याच्या मनात जर आलं तर सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं आरक्षण नाकारलेलं असतानासुद्धा महाराष्ट्र राज्य सरकारनं वेगळा कायदा करून विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला आरक्षण दिलं. जर राज्य सरकारच्या मनात जर यांची प्रामाणिक भूमिका असेल आणि जर धनगर समाजाला आरक्षण द्यायची यांची जर प्रामुख्यानं आत्मीयता असेल तर हे काही करू शकतात आणि हे धनगर समाजाला आरक्षण देऊ शकतात. त्याच धर्तीवर आमची मागणी अशी आहे की जसं तुम्ही मराठा समाजाला विशेष अधिवेशन बोलवून सुप्रीम कोर्टाने नाकारलेलं असतानासुद्धा आरक्षण दिलं, त्याच धर्तीवर आता धनगर समाजाला हायकोर्टाचा विषय कारण सांगू नये किंवा सुप्रीम कोर्टाचं कारण सांगू नये, धनगर समाजाच्या एस टीची आरक्षणाची अंमलबजावणी करावी या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या अगोदर, नसेल तर महाराष्ट्रातील धनगर समाज हा या महायुतीला यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.